अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
चर्चा तर होणारच. हा विघ्नहर टाइम्सचा विशेष कार्यक्रम आहे. आपण आता खानापूरच्या या म्हणजे लादी कारखान्याच्या चौकामध्ये आहोत. या सावरगाव कुसूर गटामध्ये भाजपचे नेते आशाताई बुचके, शिवसेनेचे गुलाबशेठ पारखे, दुसऱ्या शिवसेनेचे संतोष चव्हाण अशा तिघांच्या नावाची चर्चा आहे. आता गुलाब पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशा प्रकारची चर्चा आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले अशी पण चर्चा आहे. अर्थात ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले काय नाही गेले काय, परंतु जिल्हा परिषदेची निवडणूक ते लढवणार हे मात्र निश्चित आहे. हा गट सर्वसाधारण आहे. ह्या गटामधून कोणीही उभं राहू शकतं, म्हणजे महिला, पुरुष, कुठल्याही कास्टचा. आता आशाताईंचं हा पूर्वीचा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये आशाताईंनी पुन्हा उभं राहावं का? गुलाबशेठ पारखे शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार आहेत, त्याचा काही फटका बसेल का? आणि संतोष चव्हाण यांचं या मतदारसंघामध्ये काही काम आहे का? अर्थात त्यांचं गाव वडज आहे, ते कुलस्वामीचे संचालक आहेत, बाजार समितीचे संचालक आहेत. बाजार समितीनं जी दहा एकर जागा खरेदी केलेली आहे तो इश्यू पण सध्या चालू आहे. आपल्यासोबत ही सगळी मंडळी आहेत. आपण कोणाची बाजू घेणार नाही, कोणाला बदनाम करायचं नाही, परंतु चर्चा तर होणारच. भाऊ नमस्कार, काय नाव तुमचं,
नमस्कार, माझं नाव गणेश परशुराम नरे, खानापूर.
कुठलं गाव? नरे.
नरे हो.
काय हवा कोणाची?
हवा आता तिघांची हवा आहे सध्या मतदारसंघात.
तिघं कोण कोण?
आशाताई बुचके, संतोषदादा चव्हाण, गुलाबशेठ पारखे,
जास्त कामाचं कोण?
तिघही कामाचे उमेदवार आहेत.
तिघं कोण कोण?
आशाताई कामाचे आहेत, संतोषदादा कामाचे आहेत आणि गुलाबशेठही कामाचे आहेत.
संध्याताई भगत राहिले ना?
हो, संध्याताईंचं आता हे जिल्हा प्रमुख काय ठरवतील त्याप्रमाणे होईल.
काय उमेदवारी संतोष दादा की संध्याताई,
आता हे जिल्हा प्रमुखच सांगू शकतात आमच्यापेक्षा जास्त.
दोघापैकी कोणाला मिळावी?
दोघांपैकी आता पक्ष त्यांचा जो ठरवेल.
पण तुम्ही कार्यकर्ते म्हणून दोघापैकी उजवं कोण ठरेल, संतोष चव्हाण की संध्याताई भगत?
तसे दोघंही कामाचे आहेत. ताईंना दिली तरी ताई आमच्या कामाचे आहेत आणि संतोषदादाही कामाचे आहेत. दोघंही उमेदवार कामाचे आहेत, परंतु आता त्यांचा पक्ष जो ठरवेल ते पूर्व दिशा होईल.
तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव खानापूर.
खानापूरला गुलाबशेठ पारखे यांनी गेल्या पाच वर्षामध्ये म्हणजे त्यांच्या कार्यकाळामध्ये कुठली कुठली विकासाची कामं केली?
आमच्या गावात आता आमचे बंधू आलेले आहेत ते
तुम्हाला काय माहिती आहे?
आता आम्ही आम्हाला जेवढे माहिती शेड दिलेले आहेत, स्मशानभूमीसाठी निधी दिलेला आहे, गावात ग्रामपंचायत जे बांधतात त्यासाठी निधी दिलेला आहे, सर्वांसाठी गुलाब शेटनी निधी हा दिलेलाच आहे.
आशाताई बुचके यांनी.
ताईंनी निधी दिलेलाच आहे, स्मशानभूमीसाठी दिलेला आहे, जिथे जिथे मागते तिथे ताईंनी निधी दिलेलाच आहे आम्हाला.
आता गुलाबशेठ पारखे शिवसेनेमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चाललेत, फायदा होईल का तोटा होईल?
आता तो येणारा काळच ठरवेल.
एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता एक मतदार म्हणून त्यांनी जे डिसिजन घेतले ते विचारपूर्वकच घेतलं असणार ना.
त्यांचा निर्णय जाऊ दे, त्यांचा त्यांना लक लाभ हो, मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
हो, मतदार म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशीच राहू शकतो ना.
गुलाब शेठच्या पाठीशी का आशा द्यायच्या?
आम्ही तिघाही उमेदवारांच्या पाठीशी आहोत.
तिघांच्याही पाठीशी.
हो हो, ताई जे आमच्या पाठीशी आहोत, ते आता आमच्या गावचे उमेदवार आहेत, त्यांना पहिली प्रसिद्धी आहे आमची.
संध्याताईला संधी दिली तर संध्याताईंना उमेदवारी मिळावी.
हो, त्यांनाही उमेदवारी का नाही मिळावी, आमच्या गावचे उमेदवार आहेत ते शेवटी.
भाऊ काय, तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः वाणी साहेब नमस्कार.
नमस्कार, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता म्हणजे झेडपीच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. तर आज तुम्ही जे प्रश्न विचारला, गुलाब शेठ सध्या शिवसेनेतून राष्ट्रवादीत चालले.
दिलं तरी त्यांना काही काम नाही मिळालं.
आता आम्ही म्हणजे राष्ट्रवादीची
एक मिनिट एक मिनिट आपण चर्चा होणार.
राष्ट्रवादीची म्हणजे बाबा पाळामुळं अशी भक्कम असलेली माणसं आहोत. पण कसं आहे की आता समजा गुलाब शेठ आहेत, संतोष चव्हाण आहेत किंवा आमचे बाजूवाले संध्याताई भगत असतील आणि अजून एक आशाताई बुचके, सगळे मातबर उमेदवार आहेत. आता तसं जर पाहायला गेलं तर निवडणुकीमध्ये मोठं वोटिंग करायचं कुणाला हा मोठा गहन प्रश्न पडलेला आहे.
तुमचा पक्ष कुठला?
हा राष्ट्रवादी अजितदादा
मग प्रश्न पडायचं काय कारण आहे?
नाही, ए आता काय आहे की शेजारी आपण काय बुटल्या बटल्या असतो इथं, त्यामुळे संध्याताई समजा असेल तर शेवटी बोलण्या चालण्यातून माणसाला वाटतं की जवळचा माणूस आहे आपला, चला थोडंफार विचार करावं. गुलाब शेठ असले तर ते पण जवळचेच आहेत. ठीक आहे, आता ते सेनेत होते पहिले, आता राष्ट्रवादीत आले. तसं वास्तविक पाहायला गेलं तर गुलाब शेटनी म्हणजे वडगाव सानीकडे काय जास्त त्यांचं हे नव्हतं, एक दोन एक दहा लाखाच्या आसपास काम दिलेले आहे आमच्याकडे. पण मी स्वतः पण आशाताईंचं नाही काही सध्या तरी मी मी पाच वर्ष ग्रामपंचायतमध्ये आहेत ना, तर आशाताई बुचकेंच्या माध्यमातून वडगाव सानीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे तर काहीच निधी आलेला नाही.
आशाताईंनी, संतोष संतोषदादा चव्हाण,
गुलाब शेठच्या माध्यमातून आलेला आहे. शरददादांनी पण त्यांच्या कार्यकर्त्यांच्या अनुषंगाने आणलेला आहे आणि अतुल शेठचा तर काही विषयच नाही, बारा कोटीचा निधी त्यांनी आम्हाला दिलेला आहे.
संतोषदादा चव्हाण,
संतोषदादा चव्हाण पण चांगले उमेदवार आहेत तसे, म्हणजे त्यांच्या अँगलनी ते खूप चांगले. आता कसं होतं की पक्ष आणि उमेदवार ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत असं. आणि त्यातल्या त्यात आता पाच उमेदवार जर संतोष जर वाघ संतोष दादा वाघ जर असेल ना तर आम्हाला मोठा पेच पडला, आता काय करावं. <laughs> पण असावे असं आमची एक इच्छा आहे.
संतोष वाघांचा संतोष वाघांचा पक्ष कुठला?
पक्ष आता ते शिवसेना, ते आता जिल्हा प्रमुख आहे.
म्हणजे एकनाथ शिंदे यांचा पक्ष. मग तिथे संतोष चव्हाण आहेत, संध्याताई भगत आहेत, पुन्हा हे म्हणजे तीन इच्छुक ना.
हा एक पण रेसमध्ये आहेत ना, रेसमध्ये असू शकतात ना, असं काही नाही.
अच्छा, मग संतोष वाघ, संतोष चव्हाण आणि संध्याताई भगत हे तिघांमध्ये उजवं कोण?
माझ्या दृष्टीने संतोष वाघ
म्हणजे संतोष चव्हाण आणि संध्याताईला उमेदवार देऊ नये.
देऊ नाही, माझ्या दृष्टीने, माझ्या वैयक्तिक दृष्टिकोनातून संतोष वाघ माझ्यासाठी, म्हणजे वैयक्तिक माझ्यासाठी, बाकीच मला नाही माहिती.
आशाताई याच्या अगोदर नारायणगाव गटामध्ये होत्या, ते आता सावरगाव गटामध्ये येत आहेत.
येत आहेत
काय फायदा होईल का तोटा होईल?
आशाताईची त्यांच्या कामाच्या माध्यमातून ताकद आहेच, नाही असं काय आपण म्हणू शकत नाही, ताकद आहेच. फक्त एकच आहे का बीजेपी ह्या दोन तीन अक्षराला जास्त विरोध आहे म्हणजे मतदारांचा. आता शेवटी माणूस म्हणून किंवा लेडीज आणि कामाची मॅडम म्हणून जर लोकांनी स्वीकारली तर ते आपण टप देऊ शकतात आणि येऊ शकतात, असं काही नाही.
आशाताईंना प्रदीर्घ वीस वर्षाचा अनुभव आहे.
अनुभव आहे.
आता जिल्हा परिषदेचे बाकीचे सदस्य सगळे नौखे असणारे, सगळेच ऑल ओव्हर गटातले.
हम्म
जिल्हा परिषदेमध्ये कामं करून घेताना एक अनुभवी माणूस किंवा लढवायला लागतो, तर याच्यामध्ये आशाताईचं नाव पुढे आहे हे वास्तव आहे.
अग्रगण्य, हो अग्रगण्य म्हणजे पहिल्या नंबरला आशाताईचं नाव येऊ शकतं, कारण अनुभव प्रदीर्घ आहे आणि ती काम करण्याची त्यांची धमक किंवा अधिकारावर छाप पाडण्याची धमक केवळ म्हणजे त्यांच्यात जी आहे ती वाखाणण्याजोगी आहे, त्याबद्दल त्यांना शंभर टक्के मार्क दिले पाहिजे, त्याबद्दल काही विषय नाही.
आता गुलाबशेठ पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत आहेत,
तसं पक्षाला तर म्हणजे काय म्हणतात ना, आल्यानंतर ताकद भेटणारच आहे शेवटी <laughs> पक्षाला पण असा एक उमेदवार काय म्हणतात ना थोडक्यात पैशाच्या आणि किंवा बुवा असं ह्या गटामध्ये प्राबल्य दाखवण्यासाठी पाहिजेच होता आणि तो गुलाब शेठच्या माध्यमातून जर असेल तर <laughs> मालदार नाही, पण एक आता निवडणुकाच अशा आहेत <laughs> सर्वसामान्यांना काय आता इथे हे नाही.
म्हणजे मालदार पार्टी का? मतदारांची चंगळ, मतदारांची चंगळ.
चंगळ चंगळ मागच्या पंचवार्षिकला झाली ना तशी चंगळ आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.